लोकसभेच्या निवडणुकीची जी तयारी आहे ते अंतिम टप्प्यात आहे. आता 7 तारखे दिवशी लातूर लोकसभेसाठी मतदान होणार आहे आणि दोन्ही पक्षाकडनं श्रेयवादाची लढाई जी आहे त्याच्यावरती भाषण करण्यात आलं, अनेकजण आश्वासनं दिले आणि आता आपण जे आहोत ना ते उदगीरमधील ज्यांच्या दोन पिढ्या काँग्रेस पक्षामध्ये गेलेले आहेत, त्यांचे आजोबा 5 वेळेस खासदार होते, आमदार होते, तसेच त्यांचे वडील जे आहेत ते खासदार होते, आमदार होते. असे कांबळे परिवार जे आहेत तुळशीराम कांबळे आणि अरविंद कांबळे यांचे, अरविंद कांबळे यांचे जे सुपुत्र आहेत दिपक कांबळे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की लातूर लोकसभा निवडणूक आता मतदान होणार आहे, नेमकं काय वाटतं त्यांना आणि ज्या काही चर्चा आहेत आपण त्यांच्याशी करणार आहोत. नमस्कार. मला सांगा, निवडणूक होत आहे 7 तारखेला आणि अनुसूचित जाती साठी हा राखीव मतदारसंघ आहे आणि यापूर्वीही आपल्या परिवारातल्या दोन पिढ्या ज्या आहेत, आपले वडील आहेत आणि आजोबा आहेत, त्यांची कारकीर्द काँग्रेसमध्ये गेलेली आहे. या निवडणुकीकडं तुम्ही कसं बघता?
या निवडणुकीकडं बघण्याचा माझा दृष्टिकोन, जे देशमुख घराणं जिल्हा काँग्रेस चालवत आहे आणि सर्व लिंगायत समाजातल्या इतर कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना संपवण्यात आलं. अनुसूचित जनजाती यांच्या रिझर्व्ह जागेवर एक लिंगायत उमेदवार उभं केला. त्यांच्या प्रचारार्थ प्रियंकाजी गांधी यांना इथपर्यंत आणले. ते कसे आणले, कशाचं क्रेडिट घ्यायला लागलेत आणि लिंगायत समाज आणि इतर सर्व समाजाकडे त्यांनी कुठल्याही हेतूनं मतं मागायला लागलेत. आत्तापर्यंत तर आम्ही इतर कोणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांना प्रचार करताना पाहिलं नाही, कोणाचा ते प्रचार करत नाहीत. आज एवढं उत्स्फूर्तपणे प्रचार करायला लागलेत. तो मागासवर्गीय कार्यकर्ता नाही आहे, तो मागासवर्गीय उमेदवार नाही आहे. मूळ मागासवर्गीय उमेदवार बाजूला राहिले, मूळ लिंगायत समाजाचे मोठे नेतृत्व बाजूला सारले आणि मागासवर्गीय OBC ओपनमध्ये कार्यरत असलेल्या लिंगायत समाजातल्या एका जंगम, माला जंगम हा SC, बाकी सर्व पाहुणे आणि त्यांचे संबंधी सगळे OBC आणि ओपनमध्ये, आणि एखाद्याने SCचं सर्टिफिकेट घेतलं त्याला ते समोर करतात आणि मतदान मागतात जनतेपुढे जाऊन. कधी उदगीरला ते आले नव्हते, कोणाचा प्रचार केले नव्हते. उदगीरला प्रियंकाजी गांधी यांना त्यांनी आणले आणि प्रचारार्थ त्यांनी एक सभा घेतली, छोटी राष्ट्रीय कार्यकर्त्यांची छोटीशी सभा घेतली आणि सर्व क्रेडिट ते स्वतः घेतात की आम्हाला काँग्रेसला मतदान करा. ज्या अर्थी
आपल्या वडिलाचं एक मोठं नाव होतं, ज्यांनी प्रियदर्शिनी शेतकरी सहकारी साखरखाना उदगीर सारख्या एका दुर्लभ ठिकाणी त्यांनी उभा केला होता. अनेक लोकांना कामं मिळावेत अशा ठिकाणी आणि अशा पद्धतीनं जे श्रेयवादाची लढाई केली जाते. वडील पण राजकारणामध्ये होते, आजोबा पण होते. आज जी परिस्थिती आहे त्यावेळेस तशी होती का?
परिस्थिती कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांचे एक नाही दोन पिढ्या आमच्या घरातून, आमच्या दोन पिढ्या एका पक्षात गेले. कार्यकर्ता म्हणून ज्या पद्धतीने त्यांनी काम केले, सगळ्यात शेवटी शेवटी त्यांना असा भास झाला की उदगीरसाठी काहीतरी करायचं आहे, त्यासाठी त्यांनी साखर कारखाना सुरू केला आणि त्याचं नाव ठेवलं प्रियदर्शिनी. प्रियदर्शिनी कारखाना जरी नाव ठेवलं असला तरी ते माझ्या घरातलं नाव नाही आहे, ते प्रियदर्शिनी नाव आहे इंदिराजींचं, जे माजी पंतप्रधान आहेत. त्या कारखान्याचं नाव प्रियदर्शिनी असतानासुद्धा त्या कारखान्याचं नाव त्यांनी पुसले. अमितजी देशमुख, आमदार अमितजी देशमुख यांनी ते नाव पुसले आणि त्याच कारखान्यावर प्रियंकाजी येतात, तिथूनच उदगीरपर्यंत पोहोचतात. तिथं येऊन पहिल्या वाक्यात ते म्हणतात की आम्ही हम यहाँ के सारे फॅक्टऱ्या चलाते. त्यांचे सुद्धा डोळे झाक करून हे अमितजी देशमुख कारखाने चालवतात किंवा कार्यकर्त्यांची, उदगीर जणांची दिशाभूल करतात. हे ह्या पद्धतीनं राजकारण पूर्ण नाही होणार. तुमच्याकडे डझनभर कारखाने असतील, मान्य आपल्याला, पण कारखाना कोण उभा केला? भाजपवाल्यांनी उभा केलेला नाही, काँग्रेस कार्यकर्त्यांनी अरविंद कांबळे यांनी उभं केला आहे. तुळशीराम कांबळे यांची विचारसरणी ती होती की आपण आपल्या गावासाठी काहीतरी करायचं, त्यासाठी त्यांनी उभं केलं आहे. आज त्यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आमच्या घरातल्या, आमच्या कुटुंबातल्या एकालाही त्यांनी बोलवत नाहीत किंवा पाससुद्धा मिळत नाही किंवा स्टेजवर फक्त दोघं बंधू भाषण करतात. हे अशा प्रकारचं राजकारण योग्य नाही. हे आपल्या देशाची लोकशाही आहे, हुकुमशाही नाही. ज्या अर्थी नाव ठेवतात लोक नरेंद्रजी मोदी यांना, तिथंही काहीतरी लोकशाही चालू आहे, पण देशमुख कुटुंबियापुढे लोकशाही कुठंच चालत नाही. आणि काळगे साहेबाला निवडून द्या असं माझं म्हणणं नाही. 100% उमेदवार चांगला असेल तर निवडून द्या, पण जो लिंगायत पूर्ण कार्यकर्ते आणि नेते संपले त्यांना परत SC बनवायचं, परत त्यांना उमेदवारी देऊन निवडून यायचं आहे, हे कसं शक्य आहे? अमितजी देशमुख हे परत उद्या SC व्हायला तयार आहेत का? त्यांना SCचं सर्टिफिकेट घ्यायला सांगावं, मग त्यांनी उभं राहावं, मग आम्ही पण सगळेच त्यांचं ऐकू.
आता एकंदरीत काय वाटतंय, चित्र कसं वाटतंय लातूर लोकसभेचं?
होत असलेले इलेक्शन हे देशपातळीचे आहेत. देशपातळीवरचे जरी असले तरी मी स्थानिक माझ्या प्रियदर्शनीच्या सभासदांना आवाहन करतो की सर्वजण भाजपला मतदान करा, कारण मी तर काँग्रेसला करणार नाही. काळगे साहेबाला निवडून देण्यामागे काय उद्देश आहे मलाही माहिती नाही, कारण त्यांचा प्रचार अमितजी देशमुख करत आहेत, देशमुख घराणं करतायत, पण त्यांनी आत्तापर्यंत दुसऱ्यांना कोणाला उभं केलं नाही पक्षामध्ये. पक्षाच्या बाहेर असेल, पक्षाच्या बाहेर इतरांना मदत केली असेल मान्य आहे आपल्याला, पण पक्षामध्ये कोणाला उभं होऊ दिले नाहीत. शृंगारे साहेब एक वेळेस निवडून आलेत, आता दुसरी वेळ आहे. मोदीजींना निवडून आणण्यासाठी त्यांना मतदान करावं. हे राष्ट्रीय पातळीचं निवडणूक आहे. मी देशमुखांच्या विरोधात स्थानिक पातळीवर काँग्रेसला मतदान करू नये, भाजपला मतदान करावं हे स्पष्टपणे सांगतो. माझे प्रियदर्शनी साखर कारखान्याचे जे सभासद आहेत ते जवळपास 17,000 आहेत. 17,000 ही संख्या लहान नाही आहे. त्यासाठी मी हे बोलतो आहे की सर्व सभासदांनी भाजपला मतदान करावं.